सकाळ झाली. सूर्यकिरण हलकेच वाड्याच्या खिडकीतून आत झिरपत होते. वाडा अजूनही शांत होता, पण आता त्या शांततेत मनाला सुकून देणारा उजेड मिसळू लागला होता. रुहीच्या डोळ्यात हलकीशी झोप होती. ती हळूहळू जागी झाली. ती अजूनही दामिनीजींच्याच खोलीत त्यांच्याजवळच झोपली होती. केस थोडेसे विस्कटलेले आणि चेहऱ्यावर अजूनही गोंधळलेली शांतता होती. जांभई देत ती उठली आणि हळूच खोलीबाहेर पडली. डोळे चोळत ती गॅलरीकडे जात होती, तेवढ्यात ती अचानक कोणाला तरी धडकली. तिने घाबरून डोळे उघडून वर पाहिलं तर समोर ईशान उभा होता. एका हातात फाईल आणि दुसऱ्या हातात कॉफीचा मग. क्षणभर सगळं स्थिर झालं. दोघं काही क्षण एकमेकांकडे पाहतच राहिले. मग रुही अचानक दोन पावलं मागे सरकली आणि हलक्या आवाजात बडबडली, "माफ करा सर, मी तुम्हाला पाहिलं नाही." ईशान तिची अवस्था बघून काही बोलण्याचा प्रयत्न करतो, पण शब्द त्याच्या घशात अडकतात. रुही पटकन वळून मागे बघते, जणू पळून पुन्हा दामिनीजींच्या खोलीत जायचा रस्ता शोधत होती. ईशान तिच्याकडे थोडा घुरून बघतो. तो नजरेतूनच तिला घाबरवण्याचा प्रयत्न करत होता. रुही त्याच्या नजरेपासून नजर खाली झुकवते. ईशान तिच्याकडे बघत हळूच म्हणतो, "मी तुला परत." हे ऐकताच रुहीचे डोळे मोठे होतात. तिने काही न बोलता दोन्ही हातांनी आपली मान झाकली, जणू काही भीतीने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या या गोंधळलेल्या कृतीवर ईशान आपलं हसू आवरू शकला नाही. रुही पटकन पळत दामिनीजींच्या खोलीत परत येते. दामिनी नुकत्याच उठून बसलेल्या होत्या. रुहीला इतकं घाबरलेलं बघून त्या थोड्या गोंधळून विचारतात, "काय झालं बेटा, इतकी घाबरली का आहेस?" रुही आपली भीती लपवत म्हणते, ते ईशान सर पुन्हा पाल." दामिनीजी तिच्या निरागसतेकडे पाहून हसतात आणि तिला आपल्या कुशीत घेऊन अलगद शांत करतात. राजनवाड्यातील ती संध्याकाळ त्या दिवशी तिच्या पूर्ण तेजात होती. वाड्याचा लॉन आज ताऱ्यांपेक्षाही अधिक उजळून निघाला होता. प्रत्येक कोपरा जणू प्रकाशाने न्याहलेला होता. असं वाटत होतं की जणू एखाद्या राजयुगाच्या आठवणी अजूनही या अंगणात जिवंत आहेत. सोनसळी झालरांनी सजवलेल्या फाउंटनजवळ एखादी मंद धून हवेत विरत होती. काचांचे स्तंभ आणि गुलाबाच्या पाकळ्या वाटेला एखाद्या स्वरसंगीताच्या गल्लीसारखं भासत होत्या. प्रत्येक पाहुण्यांचं लक्ष क्षणभर तिथे थांबत होतं, जिथून नवविवाहित जोडपं म्हणजेच वर आणि वधू प्रथमच एकत्र हवेलीच्या पायऱ्यांवरून खाली उतरणार होते. पायऱ्या जणू थांबलेल्या होत्या. प्रकाश मंद झाला होता आणि व्हायोलिनची गोड धून जणू सगळ्यांच्या नसनसात उत्साह भरत होती. सगळ्यांच्या नजरा एका दिशेने स्थिरावल्या होत्या, त्या झिलमिलत्या पायऱ्यांवरून जिथून दोन सावल्या खाली उतरत होत्या. ईशान काळसर वेल्वेटच्या शेरवानीत एखाद्या शाही राजकुमारासारखा दिसत होता. त्याचे डोळे खाली झुकलेले होते आणि चेहऱ्यावरील तीव्र रेषा सांगत होत्या की त्याच्या आत काहीतरी उकळत होतं, जे तो सगळ्यांसमोर व्यक्त करू शकत नव्हता. त्याच्या मागून एक नाजूक सुगंधासह रुही चमचमत्या सिल्वर आणि गुलाबी जरीदार लेहंग्यात सजलेली. जणू चंद्रच स्वर्गातून खाली उतरला होता. तिचे कुरळे केस मोकळे होऊन पाठीवर पसरले होते आणि भांगेत भरलेलं कुंकू तिच्या निरागसतेला अधिकच खुलवत होता. वरून गुलाबांच्या पाकळ्या बरसत होत्या आणि खाली एक गुलाबांनी सजवलेलं रेड कार्पेट अंथरलं होतं, जो त्यांच्या मिलनाची साक्ष देत होता. रुहीच्या नशिबाचा सगळ्यांना हेवा वाटत होता, कारण प्रत्येक मुलीचं स्वप्न होतं मिसेस राजन बनण्याचं. रुही हसत हसत उपस्थित पाहुण्यांशी बोलत होती आणि दामिनीजी तिला सगळ्यांची ओळख करून देत होत्या. पण रुहीची नजर फक्त ईशानचा चेहरा शोधत होत्या. डीजेवरील रोमॅन्टिक धून हवेलीमध्ये घुमत होती. ईशानने जवळ येऊन रुहीकडे हात पुढे केला. "मला तुमच्यासोबत डान्स करायचं नाही," रुहीने हळू आवाजात कुजबुजत म्हटलं आणि चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. तिची नजर सगळ्या मैफिलीत फक्त दामिनीजींना शोधत होती, पण त्या पाहुण्यांमध्ये गुंतलेल्या होत्या. ईशानलाही रुहीसोबत डान्स करायचं नव्हतं, पण मुकेश राजनच्या आज्ञेपुढे राजन हवेलीमध्ये कुणाचंही चालत नव्हतं. तो रुहीच्या इतकं जवळ झुकला की फक्त तीच ऐकू शकेल. मग तो कठोर स्वरात म्हणाला, "मी काय स्वप्न बघत नाहीये तुझ्यासोबत डान्स करण्याचे. ही राजन हवेली आहे आणि इथे जे सांगितलं जातं तेच करावं लागतं, मग ते मन तुटो किंवा आत्मा." एक क्षणभर रुही हादरली. ईशानच्या आवाजातील ती तीव्रता तिच्या प्रत्येक नसांमध्ये टोचत होती. ईशानने बनावट हास्य करत तिचं मनगट हळूच पकडलं. त्या स्पर्शात कोमलता नव्हती, तो जणू हुकूम होता. असं वाटत होतं की तो सांगतोय, चल, हा नाटक निभव, जसं मी निभवत आहे. रुहीने जसं परीकथांमध्ये वाचलं होतं की लग्न म्हणजे एक सुंदर फेअरीटेल असते, पण ईशानने तिला त्या परीकथेच्या पुस्तकातून बाहेर आणून वास्तवात उभं केलं होतं. डीजेची धून आता मंदावली होती. जणू संपूर्ण सभागृह त्या दोघांच्या अज्ञात संघर्षाची साक्ष देत होतं. रुहीचे डोळे अजूनही दामिनीजींना शोधत होते. ईशान तिच्या कानाजवळ झुकला आणि म्हणाला, "त्यांच्याशी नजर मिळवण्यापूर्वी माझा सामना करायला शिक, मिसेस ईशान राजन. खूप इच्छा होती ना तुला मिसेस राजन बनण्याची?" रुहीचे डोळे भरून आले होते, पण तिला माहीत होतं की आता अश्रूंना परवानगी नाही. सगळी मैफिल, कॅमेरे, पाहुणे सगळे त्यांच्याकडे बघत होते. त्यांची जोडी जणू दोन बाहुल्या, ज्यांचे दोरे अजूनही इतरांच्या हातात होते. रुहीने एकदा पुन्हा दामिनीजींकडे नजर टाकली आणि त्या क्षणीच ईशानने तिचा चेहरा जवळ ओढून कानाजवळ म्हणाला, "तुझी प्रत्येक नजर, प्रत्येक श्वास आता माझी मालमत्ता आहे, रुही ईशान राजन. आणि मी माझ्या गोष्टींवर कोणाची सावलीही सहन करत नाही."
रुहीने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. त्यात एक ज्वाला होती, एक वेडसरपणा, कदाचित हरवलेलं प्रेम, जे आता रागात बदललेलं होतं. डान्स फ्लोअरवर सगळे त्यांच्या केमिस्ट्रीची वाहवा करत होते. रुहीची पापणी खाली झुकली आणि तेव्हाच सटाक! एक जोरदार थप्पडचा आवाज संपूर्ण वातावरणाला स्थिर करत गेला. संगीतात, प्रकाशात, सगळ्या गोंधळात एकदम विराम लागला. रुहीची मान एका बाजूला झुकली होती. सगळं गोठल्यासारखं वाटत होतं. स्टेजवरून पडणारी फुलं हवेत थांबले होते. कॅमेऱ्याच्या लाईट्स जणू तिथेच गोठल्या होत्या. रुहीचे डोळे विस्फारले आणि तिच्यासमोर उभी होती शिवानी. डोळे रागाने लाल, थरथरते ओठ आणि चेहऱ्यावर सौम्य जखमांचे निशाण. रुहीचे ओठ थरथरत होते, जणू काही ती बोलण्यासाठी शब्द शोधत होती. "ताई." "आता हा मुखवटा उतरव रुही," शिवानी म्हणाली. सगळीकडे शांतता पसरली होती. डोळे, कॅमेरे, कान, सगळं काही त्या एका क्षणावर स्थिरावलं होतं. "शिवानीताई." रुहीचे ओठ थरथरत होते. "बास." तेवढ्यात दामिनी राजनचा आवाज सभेत घुमला. ती हळूहळू स्टेजकडे चालत आली. चेहऱ्यावर मोहक हास्य आणि डोळ्यांत नेहमीसारखा शातीर डाव. "शिवानी, हा काय उद्धटपणा आहे?" दामिनीजींनी शिवानीजवळ येऊन तिचा हात पकडला आणि मग लगेच पब्लिककडे वळत म्हणाल्या, "खरं तर ही आमच्या सूनबाई रुहीच्या खूप जवळची मैत्रीण आहे. लग्नात बोलावता आलं नाही, बहुधा त्यामुळे थोडी रागावलेली आहे. पण हे वागणं योग्य नाही शिवानी. आता रुही आमच्या घरची सून आहे." त्यांच्या आवाजात गोडवा होता, पण नजरेत स्पष्ट हुकूम होता. त्यांनी लगेच ईशाला रुही आणि शिवानीला वाड्यात नेण्यासाठी इशारा केला. मग त्या सर्व पाहुण्यांकडे वळून म्हणाल्या, "आपण सर्वांना विनंती आहे की आता तुम्ही आमच्यासोबत भोजनाचा आनंद घ्या." हातानं इशारा करत त्यांनी हसत सर्वांना डायनिंग एरियाकडे बोलावलं. शिवानीने लंडनमध्ये राहून लॉचं शिक्षण घेतलं होतं, म्हणून फारसं कोणी तिला ओळखत नव्हतं. मुकेश राजन, जे आत्तापर्यंत शांत उभे होते, ते दामिनीजींच्या जवळ आले आणि हळू आवाजात कुजबुजले, "लाईट्स बंद करवा. डीजेला सांगा धमाकेदार वेगळं सेगमेंट सुरू करायला. लग्न स्पेशल काहीतरी. लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवायला पाहिजे. तुला ठाऊकच आहे, राजकारणात छोटीशी चूक मोठं नुकसान करू शकते." दामिनीजींनी मान डोलावली. काही क्षणातच हॉलमधली लाईट मंद झाली आणि डीजेने अचानक एक जोरदार पंजाबी बीट वाजवली. चमकणाऱ्या लाईट्स, धुरांच्या आणि रंगीत लेझरच्या झोतातून डान्स प्रोग्राम सुरू झाला. पाहुणे नॉर्मल झाले होते, जणू काही घडलंच नाही. दरम्यान मुकेश राजन यांनी आपल्या सेक्रेटरीला बोलावलं आणि आदेश दिला, "ज्यांच्याकडे कॅमेरे आहेत त्यांना बाजूला नेऊन नम्रपणे सांगा, ही लग्नाची खाजगी गोष्ट आहे. फुटेज डिलीट करावी लागेल. विशेषतः तो थप्पडचा क्षण. तो व्हिडिओ मीडियामध्ये लीक झाला नाही पाहिजे. कळलं?" सेक्रेटरी लगेच कामाला लागला.
स्टेजच्या मागे रुही अजूनही बधिरासारखी उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ती जगापुढे एक दगडासारखी स्थिर उभी होती. राजन हवेलीतलं आतील दृश्य बाहेरच्या झगमटापेक्षा पूर्णतः वेगळं होतं. इथे ना डीजेची धून होती, ना टाळ्यांचा गजर, ना प्रकाशाची झगमग. फक्त एक विचित्र शांतता पसरली होती. बाहेर सगळं काही नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न चालू होता, पण आतमध्ये एक वादळ उठलेलं होतं. रुही भिंतीलगत स्तब्ध उभी होती. तिच्या गालावर अजूनही शिवानीच्या थप्पडचा झणझणीत तडका उरला होता. पण तिचे डोळे अजूनही शिवानीलाच शोधत होते, हे का झालं हे समजून घेण्यासाठी. आणि तेवढ्यात पावलांच्या वेगवान आवाजाने वातावरण फाटून गेलं. शिवानी, जी अजूनही संतापाने थरथरत होती, आत आली आणि ईशाच्या हातातून स्वतःचा हात ओढून घेत पुन्हा एकदा रुहीकडे गेली. तिच्या डोळ्यात जणू आग होती आणि ओठांवर कटुता. "तू माझी जागा घेतली आहेस रुही." ती किंचाळत पुढे आली. रुही काही समजायच्या आत शिवानीचा हात पुन्हा एकदा हवेत उठला. आणखी एक थापड हवेत घुमायला सज्ज होती, पण यावेळी ईशान मध्ये आला. त्याने झपाट्याने शिवानीचा हात पकडला. त्याची पकड लोखंडासारखी घट्ट होती. "बस कर शिवानी. जर पुन्हा माझ्या बायकोवर हात उचललास तर मी तो ईशान राहणार नाही ज्याला तू ओळखतेस." त्याच्या आवाजात एक विचित्र कटुता होती. डोळ्यात आग घेऊन शिवानी किंचाळत म्हणाली, "बायको? तुझ्यासोबत सात फेरे मी घेणार होते ईशान. ही जागा माझी होती आणि तू ती दिलीस या मुलीला." ईशानच्या डोळ्यातही राग स्पष्ट झळकत होता. "लग्नाच्या दिवशी तू पळून गेलीस, मी नाही शिवानी. आणि आता कोणत्या हक्काने हा तमाशा करतेस? कसला हक्क उरला आहे तुझा माझ्यावर?" तो हळू पण ठाम स्वरात म्हणाला. शिवानी हादरली. तिचा श्वास जोरजोराने चालू होता. आणि मग अचानक जणू तिच्या शरीरातली ताकद निघून गेल्यासारखी ती थोडी डगमगली. कपाळावर हात ठेवत ती खाली वाकली. तिला तसं पाहून रुही आणि ईशान दोघेही चकित झाले. "मी पळून गेले नव्हते ईशान." शिवानीचा आवाज तुटक आणि विखुरलेला होता. "माझं अपहरण झालं होतं. हे सगळं माझ्या इच्छेने झालं नव्हतं." बोलता बोलता ती हळूहळू खाली बसली आणि जमिनीला धरून रडू लागली. ईशान पुढे सरसावला. त्याने आश्चर्याने पाहिलं. तिच्या डोळ्यातून खऱ्या अर्थाने अश्रू वाहत होते. "हे काय म्हणतेस तू शिवानी?" तो सावधपणे बोलला. "आणि जाणून घ्यायचं आहे का कोणी केलं आहे हे सगळं?" शिवानीचा आवाज थरथरत होता, पण तिचे डोळे सरळ ईशानकडे होते. "तुझ्या वडिलांच्या राजकीय विरोधक पार्टीचा लीडर आदित्य रावतचा मुलगा. त्याने केलं हे सगळं, ज्यामुळे तुझं लग्न मोडेल आणि तुझ्या वडिलांची पॉलिटिकल इमेज खराब होईल. काही क्षणासाठी सर्व काही थांबल्यासारखं वाटलं. ईशानचा चेहरा काळवंडला. जणू हृदय आणि मेंदू यांच्यात युद्ध चालू होतं. शिवानीचा आवाज कापरा झाला होता, पण ती अजूनही बोलतच होती. "माझी काय चूक होती ईशान? फक्त एवढीच ना की मी तुझ्यावर प्रेम केलं.
ती जमिनीवर बसली होती. विस्कटलेले केस, डोळ्यातून वाहणारे अश्रू, एकदम निष्प्रभ आणि तुटलेली. रुही अजूनही शांतपणे उभी राहून जे घडत आहे ते पाहत होती. तिला काही बोलता येत नव्हतं आणि काही समजतही नव्हतं. मनात हजारो प्रश्नांचं वादळ निर्माण झालं होतं. शिवानी मात्र जमिनीवर बसून तिच्या अवस्थेवर पश्चाताप करत होती. तिची स्थिती खूपच खराब दिसत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. ती जोरजोरात थरथरत होती. पण कोणालाही माहीत नव्हतं की हे सगळं शिवानीचं एक नाटक आहे, जेणेकरून ती तिची चूक लपवून सगळ्यांची सहानुभूती मिळवू शकेल. ईशान हैराण झाला होता आणि रुही एका कोपऱ्यात शांत उभी होती, जणू ती सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात दामिनीजी आत धावून आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, पण डोळ्यात एक विचित्र शांततेच्या आड लपलेलं काहीतरी स्पष्ट दिसत होतं. त्यांनी जवळ येऊन हळूच शिवानीच्या खांद्यावर हात ठेवला. "उठ बेटा," त्यांनी खूप प्रेमाने सांगितलं. ईशा तत्काळ एक ग्लास पाणी घेऊन आली. दामिनीजींनी स्वतः तिच्या हाताने शिवानीला पाणी पाजलं. तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवलं आणि म्हणाल्या, "आम्हाला माहीत आहे शिवानी, तुझ्यासोबत खूप अन्याय झाला आहे आणि ज्याने तुझ्यावर अन्याय केला त्याला शिक्षा नक्कीच मिळेल. अशा परिस्थितीत कोणीही तुटू शकतो बेटा, पण जे काही झालंय ते आता मागे फिरवता येणार नाही." त्यांनी शिवानीचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि सौम्य हास्य करत म्हणाल्या, "आता ईशानचं लग्न रुहीशी झालं आहे. ती आता त्याची पत्नी आहे आणि आपल्याला सत्य स्वीकारावं लागेल. कदाचित हीच देवाची इच्छा असेल." शिवानी अजूनही रडत होती, पण आता ती थोडी शांत वाटत होती. "तू खूप मजबूत आहेस शिवानी, तू यावर मात करू शकतेस. प्रेमात जे काही होतं ते सगळं आपल्या हातात नसतं. कधी कधी जीवनाचे काही निर्णय देवाच्या हातात असतात, पण पुढे काय करायचं हे मात्र आपल्या हातात असतं." रुही हळूच तिच्या जवळ आली आणि तिच्या शेजारी बसून तिचा हात पकडला. "मला माहीत आहे ताई, तुला खूप त्रास झाला आहे. पण सत्य हे आहे की मला कधीच तुझी जागा घ्यायची नव्हती. मी फक्त परिस्थितीमुळे इथे आहे. आईबाबांनी मला असं करण्यास सांगितलं. जमल्यास मला माफ कर, प्लीज ताई." शिवानीने हळू डोळे पुसले आणि स्वतःला सावरलं. मग तिने रुहीकडे पाहिलं. थोडा वेळ ती शांत होती. सगळेजण तिच्या चेहऱ्याकडे पाहत होते. मग ती हलकंसं हसली आणि म्हणाली, "रुही, मला माफ कर. कदाचित मी तुला चुकीचं समजलं. जे काही घडलं त्यात तुझी काहीच चूक नव्हती." रुहीने तिचं बोलणं ऐकून तिचा हात अधिक घट्ट पकडला. "ताई, प्लीज मला माफ कर. मी कधीच तुझी जागा घ्यायची इच्छा ठेवली नव्हती." शिवानीने हलकेच मान डोलावली आणि म्हणाली, "आता जे झालं ते बदलू शकत नाही, पण आपल्याला पुढे जायचं आहे." दामिनीजींनी सुटकेचा निश्वास टाकला आणि पुढे येऊन शिवानीला मिठी मारली. "खूप समजूतदारपणा दाखवलास तू बाळा. हेच मला तुझ्याकडून अपेक्षित होतं."
सगळ्यांनी मिळून तिला सहारा दिला आणि मग ते लॉनकडे निघाले. पण जसं सगळे बाहेर जायला वळले, शिवानी थोडा वेळ तिथेच थांबली. आता तिच्या चेहऱ्यावर ना निरागसपणा होता ना वेदना. फक्त एक थंड कटाक्ष होता जो रुहीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे रोखलेला होता. तिने मनातल्या मनात म्हटलं, ठीक आहे रुही, सगळ्यांसमोर मी तुला माफ केलं, पण माझ्या मनातून मी तुला कधीच माफ करणार नाही. मी तुला आणि ईशानला कधीही शांततेनं जगू देणार नाही. जे माझं होतं ते हिरावून घेण्याची शिक्षा तुला मिळणारच. शिवानीने खोल श्वास घेतला आणि चेहऱ्यावर तेच खोटं बनावट हसू घेऊन इतरांमागून लॉनकडे निघाली. फंक्शन आता जवळजवळ संपलं होतं. पाहुणे एकामागून एक निघून जात होते आणि सजावटही आता थकलेली वाटू लागली होती. शिवानी तिच्या आई-बाबांसोबत बाहेर जाण्यासाठी सज्ज होती, पण तिने थोडा वेळ थांबून म्हटलं, आई बाबा, मला रुहीशी थोडं एकट्यात बोलायचं आहे. त्यांच्या कपाळावर थोडी चिंता उमटली. पण दामिनीजींनी मान हलवून इशारा दिला, ठीक आहे बाळा, बोलून घे. शेवटी तू तिची मोठी बहीण आहेस. शिवानी वळली आणि हळूहळू वाड्यातल्या मागच्या अंगणाकडे गेली, जिथे रुही एकटीच उभी होती. लग्नाच्या त्या भारी लेहंग्यात ती फारच थकून गेली होती. शिवानीने हळू आवाजात हाक मारली, रुही. रुही दचकली. मग हलकीशी स्माईल करत म्हणाली, ताई, आता तुम्ही चाललात का? शिवानी तिच्या जवळ गेली आणि तिचा हात धरला. हो, पण जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे रुही. रुही गप्प झाली. हां, बोल ना. तिच्या चेहऱ्यावर प्रश्न होते. शिवानी हळूच म्हणाली, हे बघ रुही, आता तू ईशानची बायको आहेस, पण फक्त नावापुरती बायको असणं पुरेसं नसतं. त्याच्या हृदयात आपली जागा निर्माण करायची असेल तर फक्त साधेपणा आणि निरागसतेने भागणार नाही. रुही थोडीशी गोंधळून म्हणाली, म्हणजे काय ताई? म्हणजे हे रुही. शिवानी तिच्या थोडं जवळ आली आणि म्हणाली, तुला त्याचं लक्ष वेधून घ्यावं लागेल. जसं मुली आपल्या नवऱ्यांना आकर्षित करतात. थोडं हसणं, थोडं लडिक वागणं, थोडा सौंदर्याचा उपयोग. त्याला असं वाटायला हवं की तू फक्त त्याचं कर्तव्य नाहीस, तर त्याच्या हृदयाची गरज आहेस. रुही आता थोडी अस्वस्थ झाली होती. मी हे सगळं माहीत नाही मी कसं करू? आणि सर, त्यांना तर मी नीट ओळखतही नाही, रुही म्हणाली. म्हणूनच तर मी शिकवते. शिवानी तिचा चेहरा दोन्ही हातात घेत म्हणाली, तू माझी लहान बहीण आहेस. मला वाटतं तुलाही तेच प्रेम मिळावं जो मी मिळवण्याचा प्रयत्न करत होते. मी तुला सांगेल की कधी काय घालायचं, काय बोलायचं आणि कसं त्याच्या नजरेत उतरायचं. रुही अजूनही गोंधळात होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक निरागस विश्वास होता. ठीक आहे ताई, तू म्हणतेस तर मी शिकेन सगळं. शिवानीने हलकंसं हसून मान हलवली, पण त्या हास्यात एक जलन दडलेली होती.
फक्त जसं सांगते तसं करत जा. ईशानला तुझ्याकडे वळायला वेळ लागणार नाही. शिवानीने शेवटचं रुहीच्या डोळ्यात पाहिलं आणि मनातल्या मनात बोलली, आता बघतेस रुही, ईशान तुला किती दिवस आपल्या आयुष्यात ठेवतो. तू जेव्हा त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करशील, तो प्रत्येक वेळी मागे हटेल. तेव्हा तुझं हृदय तुटेल. मी त्याला तुझा तिरस्कार करायला भाग पाडीन. शिवानीने तिचा हात सोडला आणि हसत वळून म्हणाली, आता मी निघते. फोनवर सगळं समजावून सांगीन. रुहीने मान हलवली. ती अंजान होती त्या कटकारस्थानापासून जे तिच्या विरोधात विणलं जात होतं. दुसऱ्या दिवशी रात्री शिवानीचा फोन आला. रुही, आज संध्याकाळी तो निळा सॅटनचा ड्रेस घालून ट्राय कर. थोडासा मेकअप कर आणि हो, केस मोकळे ठेव. ईशानला तसं आवडतं. मग एक फोटो काढ आणि पाठव. कॅप्शन फक्त एवढंच, "How look I am hubby." Ruhi थोडीशी गोंधळून म्हणाली, ताई, पण सर रागवतील. शिवानीने तिला समजावत सांगितलं, काही होणार नाही रुही, माझ्यावर विश्वास ठेव. मला ईशानची सवय माहीत आहे. रुही थोडा वेळ थांबली. मग हलकंसं हसत आरशासमोर उभी राहिली. तिने तोच सॅटन ड्रेस घातला, थोडासा खांद्यावरून सरकणारा. शिवानीने सांगितल्याप्रमाणे हलकं मेकअप केलं, केस मोकळे ठेवले. आरशात पाहत एक सेल्फी घेतली आणि संकोचत ईशानला फोटो पाठवला. फोटोखाली लिहिलं, "How look I am hubby." Ishan आपल्या स्टडीमध्ये होता. त्याचा फोन लॅपटॉपला कनेक्टेड होता. तो आपल्या क्लासमधल्या विद्यार्थ्यांना क्वांटम केमिस्ट्रीबद्दल समजावत होता. स्क्रीन शेअरिंग सुरू होती आणि प्रोजेक्टरद्वारे सगळं भिंतीवर दिसत होतं. अचानक त्याच्या फोनवर एक नोटिफिकेशन आलं, इमेज फ्रॉम रुही. न पाहताच त्याचं लक्ष स्क्रीनकडे गेलं आणि दुसऱ्या क्षणी ती इमेज प्रोजेक्टरवर मोठी होऊन सर्वांसमोर झळकली. ईशानचा चेहरा लालबुंद झाला. त्याने लगेच फोनचं ब्लूटूथ आणि वायफाय बंद केलं. क्लास डिसमिस झाली. काहीही न बोलता त्याने लॅपटॉप बंद केला आणि तो तत्काळ खोलीमधून बाहेर गेला. इकडे खोलीत रुही अजूनही फोन हातात घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर भोळी आशा होती, कदाचित ईशान हसेल, काहीतरी छान बोलेल. पण दरवाजा धडाम करत उघडला आणि ईशान चिडून खोलीत शिरला. त्याच्या डोळ्यांत संतापाची ज्वाला होती. हा काय तमाशा होता? त्याचा आवाज संपूर्ण खोलीत घुमला. रुही घाबरून म्हणाली, सर, सर, मी तर फक्त. ईशानचा राग अजूनच उफाळून आला. तुला काही कल्पना आहे का, काय केलंयस तू? आणि तेही माझ्या क्लासमध्ये? रुहीचा चेहरा फिकट झाला. ईशान दोन पावलं पुढे आला आणि तिचं मनगट घट्ट पकडलं. हेच हवं होतं ना तुला? माझं अटेन्शन, माझं रिॲक्शन. त्याने तिला जवळ ओढलं, इतकं जवळ की त्याचा श्वास रुहीच्या गळ्याला स्पर्श करत होता. रुहीचं हृदय जोरात धडधडू लागलं. त्याने तिच्या डोळ्यात बघितलं, ज्या डोळ्यात फक्त तिला त्याच्याकडून प्रेम हवं होतं.
तिच्या जवळीकीमुळे पुन्हा ईशानचं मन कमजोर होऊ लागलं. ईशानने तिला आपल्याजवळ खेचून विचारलं, तुला माहीत आहे का किती वेळ झाला आहे? आणि तू तुझी ऑनलाईन क्लासही मिस केलीस. रुही थोडी दूर झाली, पण ईशानने अजूनही तिचं मनगट पकडलेलं होतं. मग तो एक क्षण थांबला, जसं तो स्वतःशी झुंजत होता. त्याची नजर रुहीच्या डोळ्यात खोलवर शिरली होती. रुही काही बोलणारच होती की ईशानने अचानक तिच्या ओठांना आपल्या ओठांनी स्पर्श केला. रुहीचा श्वास अटकला. तिचं हृदय धडधडायला लागलं. हे सगळं तिच्यासाठी पहिल्यांदाच होतं. तिने हलकेच ईशानला मागे ढकललं. तिच्या डोळ्यात लाज आणि संकोच होता. ईशान सर, हे. ईशानने थंड नजरेनं तिला पाहिलं. तो क्षणभर सुन्न झाला, जणू स्वतःचाच आवाज त्याच्या कानात घुमत होता. तो झटक्याने मागे झाला. त्याला जाणवलं की तो खूप पुढे गेला होता. त्याने नजर खाली झुकवली आणि म्हणाला, जा इथून आता. तुझ्यासाठी हेच बरं आहे. आणि उद्यापासून माझ्या आसपासही दिसू नकोस, समजलीस? ईशानने त्याच्या धडधडणाऱ्या हृदयाला शांत करत खोल श्वास घेतला. रुही आतून तुटून गेली होती. रडत रडत ती तिथून निघून गेली. दरवाजा जोरात बंद झाला, पण खोलीत अजूनही तिचा थरथरता आवाज आणि वाहणाऱ्या अश्रूंची गुंज राहिली होती. ईशान तसाच बेजान उभा राहिला. जणू एखाद्या वादळानंतर सगळं थांबून गेलं असावं. फक्त सन्नाटा शिल्लक राहिलेला. त्याने आपलं डोकं मागे भिंतीला टेकवलं आणि डोळे मिटले. हे मी काय केलं? त्याच्या ओठातून एक फुसफुसाहट बाहेर निघाली. त्याचे हात अजूनही थरथरत होते. तेच हात ज्यांनी नुकताच कुणाचा तरी विश्वास तोडला होता. तिला फक्त माझ्याकडून थोडीशी आपुलकीच तर हवी होती. आणि मी तिच्याशी काय केलं? आणि जोरात जवळच्या टेबलावर हात मारून खाली बसला. त्याने आपल्या केसातून हात फिरवला. त्याला सगळं मनातून पुसून टाकायचं होतं, पण तो क्षण त्याच्या डोळ्यात कोरला गेला होता. रुहीचा थरथरता चेहरा, ओलावलेले डोळे आणि तिचा निरागस आवाज. ईशान सर, हे असं नको. तिचा तो आवाज अजूनही त्याच्या कानात घुमत होता. हे सगळं काय आहे? मी तिच्यासमोर स्वतःवरचा कंट्रोल कसा गमावू शकतो? मला तर ती इमॅच्युअर मुलगी अजिबात आवडत नाही. मग हे काय होतं? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. त्या रात्री ईशान झोपू शकला नाही. तो फक्त हेच विचार करत राहिला, मी रुहीला स्वतःपासून दूर कसा ठेवू शकतो? आणि रुही? ती त्या रात्री पुन्हा दामिनीच्या खोलीत झोपली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.